हो हो.
दूध.
हां हां हां, आणले का दूध?
हा.
किती लिटर आहे?
1 लिटर आहे ना.
कमी वाटतंय हो थोडंसं.
मोजून घ्या मग.
दूध कसं काय मोजणार?
हा.
कसं मोजणार दूध?
देतो ना मोजून.
कसं?
घरी चला.
नाही नाही, दूध मोजण्यासाठी काय मी घरी येणार आहे का एवढं?
<chuckles> मग विश्वास ठेवा.
थोडंफार कमी वाटतंय, त्याच्यासाठी घरी कोण येणार? जर ठीक आहे, पण पुढच्या वेळेस जरा व्यवस्थित द्या.
हो हो, देतो देतो.
मग चला मग जाऊ ना.
हो. हा.
हां.
एक बोलायचं होतं हो.
माझ्यासोबत?
हो हो.
काय?
आज बायको गेली माझी माहेरी.
हां. मग मी काय करू?
आज रात्री या ना मग घरी.
ओ काय बोलताय असं? असं देईल ना तुमच्या थोबाड्यात, थोबाड फुटून जाईल तुमचं पूर्ण. हा, बोलू का माझ्या नवऱ्याला? ओ अजय,
हो. नाही नाही, मी काय म्हणतो,
हा,
या जरा इकडे.
येऊ का? काय झालं?
अहो या इकडे.
आलो आलो.
5,000 देतो, 5,000.
किती?
5,000.
ओ थांबा तिकडे, बघते मी काय ते.
हा, झालं काय?
करा तुमच्या ऑफिसचे काम करा. किती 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 किती?
बर.
5,000.
हो, 5,000 कमी आहे.
तिकडं आल्यावर 5 देतो ना.
10 का?
हा.
ठीक आहे, ॲडव्हान्स घेते बरं का.
हां. मला समजलं म्हणून मी डायरेक्ट बोललो.
कोणी सांगितलं हो तुम्हाला?
मित्रांनी सांगितलं मला.
कोणतं मित्र आहे तुमचं असं येऊन गेला का माझ्याकडे?
<chuckles> हा, येऊन गेलेले. <chuckles>
असं डायरेक्ट नाही बोलायचं बरं का, थोडंसं भीती वाटते. आणि कसं आहे, शेवटी नवरा असतो ना घरी.
हा, नाही बरोबर आहे.
हां,
पण मग मला हा टाईम मिळाला नसता ना.
मी काय म्हणते, नवऱ्याला ओळखता तुम्ही माझ्या नाही का चांगल्यापैकी?
हो हो.
त्यांना काय सांगू नका.
नाही नाही, हा अशा गोष्टी
हा, मला तर मारणार मारणार, तुमची पण तंगड्या तोडून टाकणार तो.
या कानाचं या कानाला कळणार नाही.
हा ना, तसंच करायचं आहे मग.
हा हा. फक्त मजा करील मी फक्त.
मग माझ्यासाठीच पैसे घेतले, माझ्या देणार ना मग तुम्हाला.
हा, हो चालेल.
मग आता लगेच नाही बरं का, आता नवरा घरी आहे, ते गेलं ना ऑफिसला, मग तुम्हाला कॉल करून बोलून घेते.
हां. हो. हां.
आता जावा जावा,
हां चालेल. मी कॉल करू का तुम्ही करा?
मी करते तुम्हाला कॉल.
ओके.
मला माहिती आहे ना कधी जाणार ते, तुम्हाला कसं माहीत पडेल?
नंबर आहे का?
आहे ना, मग रोज दूध देता ना तुम्ही, नंबर आहे माझ्याकडे सेव्ह केलेला आहे मी.
हो हो हो. हां, मग मिस्टरांना दिला होता ना.
हो जावं ना,
हां, चालेल.
या. हां, काय बाबा हे माणूसला कसं कळलं? मला काय जाऊ द्या, माझं तर असं पण रोजचंच काम आहे. नवरा गेल्यावर ड्युटीला भेटलं ना बाबा, झाले पैसेच पैसे.
ऐ, का बरं आवाज देत होती?
हां, बोला ना. अहो काय नाही, ते दुधवाला आला होता बरं का, पण मला वाटलं त्याने दूध कमी दिलंय आज ना म्हणून.
हम्म, हम्म.
आणि मला म्हणत होता नाही म्हणे दूध जास्त आहे, नेहमीपेक्षा जास्त दिलंय असं तसं, म्हणून तुम्हाला बोलवलं होतं की या आणि बघा तुम्ही स्वतः, नाही का. पण नाही, तसं काही नाही आहे, त्यांनी माफ केलं, व्यवस्थित होतं बरं का.
अगं एवढ्याशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी तुम्हाला आवाज देते का तिथून?
हो नाही, सॉरी, चुकलं माझं, मला काय माहिती.
तुला माहिती नाही का माझी किती इम्पॉर्टंट काम असतात? उगाच मला नाही का एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी बोलवत नको जाऊ.
अहो ठीक आहे ना, मग एवढं काय तुम्ही रागवताय? असं पण आज संडे होता ना, म्हणजे सुट्टीच होती ना तुम्हाला. कुठे जाणार आहे का?
अगं जाणार तर नाही, तर तू सांगशील तर जाऊ आपण कुठंतरी.
नाही नाही, तुम्ही जाऊन या, तुमचे जे काम आहे ना बाहेरचे ते करून या, मग आपण मजा करू घरात, नाही का.
हम्म.
तुम्ही मला म्हटले होते ना जाणार आहे तुम्ही 2-3 तासासाठी, मग ते काय झालंय?
हां हां. नाही, मग आता मजा करायचं म्हणते तर मग कॅन्सल करू तो प्लॅन.
अहो नाही हो, नाही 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 नाही, काम कॅन्सल करायचं नाही बरं का. काम काम करायचं आणि मजा मजा करायचं, नाही का.
असं.
हां, मग मजा तर आपण रात्री पण करू शकतो ना, है ना.
हम्म, हम्म. ठीक आहे.
मग
ठीक आहे, मग मी काम करून येतो. हं?
चल.
मजा करू नंतर.
हां हां ठीक.
पण अगं माझा ना मूड झाला होता, आता तू क्लोज आली.
नाही ना, करू ना नंतर, मग सांगितलं ना मी तुम्हाला करू म्हणून नंतर.
हम्म, ठीक आहे.
जाऊ.
हां, काम करून येतो मी, लगेच येतो.
हो हो. हां, लगेच नका, 2-3 तासानंतर या बरं का.
2-3 तासानंतर.
हा हो, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जरा माझे पण कामं आवरतात ना घरातले, मग आपण फ्री वेट बसू ना एकदम, म्हणजे निवांत असं.
ठीक आहे,
या, Bye bye.
बाय.
गेलाय बाबा नवरा. आता एक काम करते, ते दूधवाल्याला कॉल करून बोलून घेते, कारण की कसं आहे, असं पण 2-3 तास माझा नवरा काही येणार नाही. मग आता लगेच कॉल करते. आता कसं आहे, नवरा आला ना मग त्याचं काम होईल नाही बिचाराचं. ठीक आहे, करते त्याला कॉल, फोन पुढे ठेवलेला आहे मी. हॅलो.
हां मॅडम बोला.
हां, मी काय म्हणते, माझा नवरा गेला आहे 2-3 तासासाठी बाहेर, मग या लवकर घरी.
तुमच्या घरी येऊ का?
हो हो, माझ्या घरी या, पण लवकर या बरं का.
हो हो, ताबडतोब पळतच येतो.
हां, जास्त उशीर झाला की मग माझा नवरा येईल घरी.
अहो उशीर होऊच देणार नाही मी.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, या लवकर, ठेवा.
हा हा. <laughs>
बरं ठीक आहे, तो येतो आहे ना तेवढं त्याचं काम करून घेते, मग आराम करते नवरा आला की. हो हो, या या या, लवकर या ना, कोणी बघेल, लवकर या. चला.
कडी लावा ना कडी. कसं आहे, मी दूधवाला आहे.
लईच लवकर आले हो.
हा, मी याच्याने आलो ना बैलगाड्याने.
हा का, मला वाटलं माझ्या घराच्या खालीच होते का काय, एवढे लवकर आले तुम्ही.
माझे बैल लय जोरात पळतात.
हां हां, चला चला.
हा, हा.
चला या. हा, मी काय म्हणते, तुम्ही बसा, मी जरा वॉशरूमला जाऊन येते बरं का.
हा. हो. कुठं?
बाथरूमला जाऊन येते ना.
हो हो, बाथरूम. वा वा वा. जातो पटकन, कडी उघडून देतो. साहेब, मी दुधवाला बोलतो.
हा. हा, झालं का काम?
आता आलेलो आहे मी घरी.
हा.
तुम्ही ताबडतोब या आणि रंगे हात पकडा.
हा, म्हणजे तू आणलंय ना रकमेवर तिला?
हो हो हो.
लगेच आलो.
या या.
हा.
<laughs> आल्या का?
हा आले ना. चला पटकन करून घेऊ, कारण की माझ्याकडे पण एवढा वेळ नाही बरं का.
हा
माझा नवरा कधी पण येईल.
हो.
हा.
जव तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ.
काय?
आता जुळवायचं ना.
हा मग चला, करायचं का?
हो हो, मग करायचं म्हणजे त्याच्यासाठीच आलो ना. हा, ते 5 राहिले ते बी देऊन टाकू का?
द्या ना मग पैसे पहिले द्या.
हो ना, घ्या घ्या पैसे.
हा मग 5 आहे ना पूर्ण?
हो हो, आधी 5. मला माहीत होतं तुम्ही किती पैसे घेतात म्हणून तयारीच होतो मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
<laughs> चला चला.
काय चला, कशाला टाइमपास करताय?
हो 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 हो. हा नाही, मी आता हे कपडे काढीन.
हो हो काय हो करावं, मला हे टाइमपास आवडत नाही बरं का, पटपट करा.
अहो वरचे कपडे काढायचे, खालचे काढायचे, मग तुमचे काढायचे, मग पुढे जावं लागेल ना.
मग करा ना लवकर, एवढा वेळ लागतं का कुठे?
हो नाही नाही, पहिले मी थोडंसं आहे ना, थोडा वेगळा प्रकार करून पाहतो. कधी येतील यार साहेब, तर अजून आले नाही, माझ्या डोक्याला ताप झाला.
काय बडबड आहे?
हा काय नाही, ते हे करत होतो मी ते एकदम.
करा लवकर करा बरं का.
आता तुम्ही मालकीन आहे ना, त्याच्यामुळं. मालक लवकर या हो मालक.
मला वाटते मूड होत नाही बरं का तुमचं.
नाही, मूड आहे ना, मूड आहे ना. कधी?
वा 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 वा, काय फील घेत होती का? हा.
हो तुम्ही तर बाहेर गेले होते ना 2-3 तासासाठी.
बाहेर गेलो होतो, पण मग तुझे कारनामे माहिती पडले ना मला.
कोणते कारनामे?
हे जे तू करत होती आता, हा हा असं, हा काहीच केलं नाही.
अहो मी काहीच केलं नाही मी. हा
हा, आणि हा दूधवाला आहे तो काय करतोय आपल्या बेडवर?
ते काहीच करत नाही, बसले.
ओ मॅडम, माझे पैसे देऊन टाका.
कसले पैसे?
नवरा आला तुमचा, माझं काम झालं नाही, आणा पैसे.
ओ.
म्हणजे पैशांसाठी काम करते ना?
नाही नाही, पैसे द्या. माझे पैसे द्या हो. द्या पटकन.
हे घ्या, निघा. तुला पण आत्ताच बोलायचं होतं का? आत्ताच बोंबलला तू. पैसे जा.
येतो मालक.
हा, जाय तू.
हे तुम्हाला
तुला माहिती का तो कोण आहे?
दुधवाला आहे, माहिती ना.
दुधवाला नाही, तो माझा चांगला मित्र आहे, माहिती का तुला?
मित्र?
हा.
अहो,
मला नाही का भरपूर लोक बोलले की तू असे कांड करते, घरात माणसांना बोलवते, पैसे घेते. हा, तुला पैशांची कमी होती का?
नाही नाही, तसं काही नाहीये.
मला एवढे लोक बोलले ना, तरी पण मला विश्वास बसत नव्हता. माझा एवढा विश्वास होता तुझ्यावर. मला दूधवाला पण बोलला की म्हणे मालक, तुमची बायको नाही का असे असे कामं करते, पैसे घेते, हा, लोकांना घरात घेते, तुम्ही बाहेर गेले ना ड्युटीवर तर ती मजा देते म्हणे लोकांना.
हम्म.
तरी पण मला विश्वास नव्हता.
हम्म.
मग आम्ही सोबत मिळून हा प्लॅन बनवला.
तुमचा प्लॅन होता का हा?
हा, माझा प्लॅन होता.
असले मी पैशाचं लालच करून.
तुला रंगे हात पकडायचं होतं मला, कारण नाही का माझा विश्वास बसत नव्हता ना की तू असे कामं करशील.
अहो जाऊ द्या ना, चुकलं माझं, चुकी झाली माझ्याकडनं. आता पुढच्या वेळेस असं कधीच करणार नाही मी.
चुकी बिकी काय चुकी बिकी, चल उठ.
नाही ना, ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणते, एवढ्या वेळेस माफ करा ना मला, माफ करा ना.
उठ. एवढ्या वेळेस नाही, मस्त तुला आता आज रविवार होता, बाहेर फिरायला घेऊन जाणार होतो, म्हटलं एन्जॉय वगैरे करू. हा, कशाला कशाला जाऊ?
चला ना मग जाऊ ना आपण फिरायला.
हा, दूधवाल्यासोबत इथं तोंड काळ करत होती तू.
पण काही केलंच नाही ना मी. हो चला ना, जाऊ द्या ना, माफ करा ना, माफ करा, माफ करा ना मला, माफ करा ना, माफ करा ना, माफ करा मला.
काय केलं? पाया बिया नको पडू आता, समजलं का? नाही नाही, एक काम कर, तुझे कपडे बिपडे आहे ना ते उचल आणि निघ इथून, चल.
नाही, मी नाही जाणार घर सोडून.
का बरं नाही जाणार?
नाही जाणार मी. मी काय सांगू माझ्या आई वडिलांना?
ऐक, मला डिवोर्स पाहिजे. हा, तुझ्या आईवडिलांना तू नको सांगू, मी सांगतो ना की पैसे घेऊन काम करत होती लोकांसोबत.
नाही नाही, ऐका ना, ऐका. नाही ना, ऐका ना, असं काही करू नका ना, प्लीज प्लीज, माफी मागते मी तुम्हाला, मला माफ करा ना.
माफी नाही, तुला माफ बीप नाही करणार मी.
एक वेळ माफ करा.
चल निघ इथून, तुझे कपडे पॅक कर आणि निघ चल. आणि तुझ्या आईवडिलांना मी फोन करतो लगेच, थांब लगेच.
अहो नाही ना, अहो तसं करू नका ना, त्यांना काही सांगू नका. मी चाहते वाटलंच तर, पण त्यांना कॉल करू नका.
हा हा ठीक आहे, चल निघ मग. आणि मी उद्याच डिवोर्ससाठी पेपर्स पाठवतो तुला डिवोर्सचे.
हो.
हा, त्याच्यावर साईन कर फक्त तेवढं.
अहो थोडं एक विचार करा ना, असं करू नका ना, एकदा विचार करा ना. मग चुकलंय माझं, माहिती आहे ना मी.
तू विचार केला का माझी जी इज्जत लोकांसमोर तू घालवत होती? हा, इथं कपडे बिपडे काढून नागडे बिगडे झोपत होती, तुला समजतं का काही? हा,
चुकलं माझं खूप मोठ,
तेव्हा माझी इज्जत नाही गेली का? माझी जाऊ दे, माझी इज्जत तर तूच आहे ना.
खूप मोठी चूक झाली माझ्याकडनं.
हा,
असं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही, पण मला एकदा माफ करा ना तुम्ही. मी कधीच करणार नाही असं काही.
नाही नाही,
मला नको पैसे, तुम्ही जेवढं कमवताय तेवढ्यात मी घर भागेल, पण मला नको.
अगं जेवढे कमवताय म्हणजे मी लाख रुपये पेमेंट घेतो महिन्याला.
ओ मला लय
हा, तरी तुला पुरत नव्हता का तो?
माझं लय प्रेम आहे तुमच्यावर, ऐका ना, मला माफ करा ना.
हे बघ, प्रेम असतं ना तू दुसऱ्या माणसांसोबत झोपलीच नसती, पहिला मुद्दा तर. समजलं का? हा, आणि तुला बोललो ना, पॅक कर हे कपडे आणि निघ, चल निघ.
एवढा मस्त नवरा होता माझा, एवढं प्रेम करत होता माझ्यावर आणि खूप पैसे पण खर्च करायचे माझ्यावर, पण मीच एक वेडी, मला एवढी पैशाची लत लागली होती ना की मी एवढे घाणेरडे काम करत होती. आता माझं अख्खं आयुष्य खराब होऊन जाईल. तो मला काही माफ नाही करणार आता.